जय महाराष्ट्र मित्रांनो, तर आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगोल तालुक्याच्या विकासाविषयी माहिती जाणून घेणार आहे आणि कुठला उमेदवार काय ह्या वेळेस करायला लागला आहे आणि आपले आमदार काय ह्यावेळेस कुठल्या विकासासाठी काम करत आहेत, आपण ह्या पण विषयी माहिती जाणून घेणार. तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आपल्या सांगोल तालुक्याचे माजी आमदार म्हणजे शहाजीबापू पाटील हे सुद्धा विकास करत आहेत. आमदार नसून सुद्धा आता विकासाच्या मार्गाला लागले आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब देशमुख म्हणजे आत्ताचे आमदार हे सुद्धा आपल्या सांगोला तालुक्याचा विकास करण्यासाठी. तर आपण ह्या दोघांनी कुठले काम हाती घेतले आहे हे पण ह्या व्हिडिओमध्ये पाहू. तर व्हिडिओ चालू करू. त्याआधी तुम्ही तालुक्यात कुठल्या गावात राहता मला कमेंटमध्ये सांगा. डॉक्टर बाबासाहेब देशमुख ज्या गावातून त्यांना की जेवढे लीड आले आहे त्या गावात तेवढे ते झाड लावणार आहेत. हे खूपच छान काम करत आहेत डॉक्टर बाबासाहेब देशमुख. आणि दोन नंबरला म्हणजे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी आपल्या सांगोल तालुक्यासाठी पाच ॲम्ब्युलन्सची सोय केली आहे. म्हणजे आता कुठेही आपल्या सांगोल तालुक्यातही कुठेही ॲक्सिडेंट झाला तर ह्या ॲम्ब्युलन्स लवकरात लवकर तिथे पोचून त्या व्यक्तीचा जीव वाचण्याचा प्रयत्न करणार. तर हे सुद्धा खूप छान काम केलं आहे आपल्या शहाजीबापू पाटीलनं. तर कुठेही ॲक्सिडेंट झाला तरी आपण त्या ॲम्ब्युलन्सला बोलू शकतो, म्हणजे कुणाचाही जीव वाचू शकतो. तर ह्या दोन्हीपैकी तुम्हाला कुठला उमेदवार चांगला वाटतोय म्हणजे आणि तुमचा सपोर्ट कुठल्या उमेदवाराला आहे हे पण मला कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा.